आपण पाहत आहात Press Media News.
पुणे-सोलापूर महामार्गावर कवडीपाट टोलनाक्यावर फ्लेक्स न लावण्याची नागरिकांची मागणी. पुणे-सोलापूर महामार्गावरील बंद असलेल्या कवडीपाट येथील टोलनाक्यावर लावण्यात आलेल्या फ्लेक्स महामार्गावर पडल्यानं आज बुधवारी दिनांक पंधरा रोजी पुण्याकडे जाणारी महामार्गाची एक लेन पूर्णपणे बंद झाली होती. तसेच शुक्रवार दिनांक दहा रोजी लोणी काळभोर पोलिसांनी याच टोल नाक्यावर पडलेला फ्लेक्स काढला होता. त्यातच आज आणखी फ्लेक्स पडलाय, त्यामुळे टोल नाक्यावर लावण्यात येणाऱ्या फ्लेक्सवर नागरिकांनी बंदी घालण्याची मागणी केली आहे. मागील सहा वर्षापूर्वी कवडीपाट टोल नाक्याचा कालावधी संपल्यानंतर जो बंद करण्यात आला असून त्याचा सांगाडा अद्यापही महामार्गावरच आहे. त्यामुळे एखादी मोठी दुर्घटना घडल्यावरच अनधिकृत होर्डिंग लावणाऱ्यांवर कारवाई होणार का? तसेच बंद पडलेल्या कवडीपाट टोल नाक्याचं करायचं काय, असा सवाल स्थानिक नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. टोल नाक्यासह परिसरात रात्रीतून अनधिकृत फ्लेक्स लावणाऱ्या टोळ्यांची संख्या वाढली आहे. या टोळ्या जाहिरातदारांकडून पैसे घेऊन रात्रीत शेकडो अनधिकृत फ्लेक्स बोर्ड आणि कोआक्स रस्त्यावर तसेच चौकामध्ये लावत आहेत. त्यामुळे या टोळ्या नागरिकांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. या टोळ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून होतीये. Bureau report, press media, Suraj Parve.